नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, संजय राऊत यांना मेधा किरीट यांनी जी काही केस फाईल केलेली अब्रू नुकसान भरपाईची, त्याच्यामध्ये त्यांना पंधरा दिवसाची साधी कैद न्यायालयाने सुनावलेली आहे आणि काही पंचवीस हजाराचा दंड असेल वगैरे एक शिक्षा सुनावलेली आहे. आता ही शिक्षा सुनावल्यानंतर संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय आहे, तर ती प्रतिक्रिया नेहमीसारखी त्यांची तडक भडक आहे. त्यांनी सांगितलं की न्यायालय ही आहेत ती पूर्वग्रह दूषित आहेत आणि त्यांनी अशा तऱ्हेचा निर्णय कसा दिला वगैरे, त्यांनी न्यायालयाला चॅलेंज केलं आहे. म्हणजे मेघा kirit somayya हे तर बाजूलाच राहू द्या, त्यांचं जे काही त्यांच्या संदर्भात त्यांना बोलायचं असेल राऊतांना तो भाग वेगळा, पण ते चक्क न्यायालयावरती त्यांनी टीका केलेली आहे. आणि संजय राऊत असेच आहेत. गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण बघत आहोत की संजय राऊत अशाच तऱ्हेची प्रतिक्रिया सगळ्या प्रकरणात देतात आणि ती देत असताना म्हणजे अनेक प्रकरणं झाली, त्यांची नावं मी घेत नाही तिथे, कारण अनेक प्रकरणं आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की संजय राऊत यांचे जे विरोधक आहेत ते याच्यातनं काही शिकणार आहेत का? संजय राऊत यांच्याकडनं काही शिकण्याची तुम्ही अपेक्षा ठेवूच नका, ते तसेच आहेत, हे आपण पाहिलेलं आहे. त्यांची प्रतिक्रिया, त्यांचं राजकारण हे असंच तडक भडक असणार आहे आणि हे यापुढेही राहणार आहे. पण त्यांच्याशी डील करताना <clears throat> आपण काय करावं याच्या बाबतीमध्ये विरोधक मला वाटते की बऱ्यापैकी कन्फ्यूज आहेत. आणि याचं कारण असं आहे मित्रांनो की आता तुम्ही kirit somayya यांच्या बाबतीतच बघा की ठीक आहे, किरीट सोमय्यांकरता ही समाधानाची बाब आहे की एक निर्णय हा संजय राऊत यांच्या संदर्भात आला, त्यांना मानसिक समाधान त्याच्यामुळे मिळेल वगैरे वगैरे. पण kirit somayya जे वारंवार नुसत्या राऊतांवरती नाही तर अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांवरती किंवा काँग्रेसच्या नेत्यांवरती तुटून पडत होते, त्यांची आज अवस्था काय आहे? काय आहे अवस्था त्यांची? तर ते म्हणजे ती तोफ जी आहे ती पूर्णपणे थंड होऊन पडलेली आहे. विशेषतः राष्ट्रवादीशी भाजपचं जी काही युती झाली त्याच्यानंतर ज्यांच्या ज्यांच्यावरती त्यांनी आरोप केलेले ती सगळी मंडळी कॅबिनेटमध्ये मंत्री होऊन बसलेली आहेत. आणि अशा वेळी sanjay raut सारख्या चाणाक्ष राजकारण्यांनी जर तुम्हाला जोखलं असेल तर ते काय चुकीचं म्हणता येईल का? सांगा मला. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही बघितलं असेल तर संजय राऊतांशी सामना कोण करत होतं? kirit somayya करत होते ना, अगदी पराकोटीला जाऊन करत होते. पण त्या किरीट सोमय्यांनाच आता पूर्णपणे त्यांची जी आग आहे, ज्या तडफेनी आणि ज्या कळकळीने ते बोलायचे, ती पूर्णपणे पाणी ओतून थंड करण्यात आलेली आहे. अशावेळी sanjay raut यांनी अशी प्रतिक्रिया दिली तर संजय राऊतांचं सकाळचा भोंगा आता बंद होईल आणि अमुक होईल, संजय राऊतांचं तमुक होईल, काही होणार नाही. मी सांगतो तुम्हाला, काही होणार नाही. संजय राऊतांना काहीही फरक पडणार नाही. आणि पंधरा दिवस काय याच्या अगोदर ते जेलमध्ये बऱ्यापैकी जाऊन आलेत काही महिने, त्याच्यामुळे पंधरा दिवसाची साधी जेल तर ते सहज हे करतील. आणि अजून फार वेळ आहे त्याला, पुढे अपील होईल आणि अनेक गोष्टी होतील, ती सजा होईल की नाही होईल ते बघावं लागेल. पण प्रश्न असा आहे मित्रांनो, मला असं वाटतं की sanjay raut सारख्या राजकारण्याबरोबर म्हणजे हमाम में सगळेच सब नंगे आहे, हमाम में सब नंगे असं आपण म्हणतो विशेषतः राजकारणामध्ये. पण एका नंग्या माणसाबरोबर जेव्हा तुम्ही लढाई करता तेव्हा ते एकतर तुम्ही ती लढाई पूर्णत्वाला न्या, म्हणजे kirit somayya तुम्ही त्यांच्या विरुद्ध लढायला उभे केल्यानं मग त्यांना पूर्ण भिडू द्या, जे काय होईल ते आर या पार. पण तशी लढाई होऊन दिली गेली का? तर नाही होऊन दिली गेली. एक भाग नाही तर तुम्ही त्यांना पूर्णपणे इग्नोर करा, काही बोलू दे sanjay raut, तुम्हाला काही फरक पडत नाही असं तुम्ही दाखवा ना किमान. नाही आम्हा आम्हाला काही फरक पडत नाही sanjay raut काय बोलतात ते. पण sanjay raut यांची दखलही घ्यायची, परत sanjay raut अमुक बोलतात तमुक, अहो sanjay raut तसेच आहेत, तुम्ही बदला ना, तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे sanjay raut यांच्याबरोबर. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एक तर तुम्ही संजय राऊतच्या तोडीचा माणूस उभा करा आणि मग sanjay raut यांची जी काय प्रतिमा असेल, राजकारण असेल ते मोडून काढा. नाही तर संजय राऊतांना सरळ इग्नोर करा, काही फरक पडत नाही, त्यांना बोलत राहू द्या. पण हे दोन्ही न करता कुठेतरी मध्ये अडकल्यासारखं जे काही भाजपचं जे राजकारण चाललेलं आहे त्याच्यामुळे sanjay raut काय वटणीवर येत नाही आणि यांचं मात्र हसू होते. आणि हे kirit somayya प्रकरणानंतर समोर आलेलं आहे. तर मला अजूनही असं वाटतं की sanjay raut यांच्या विरोधकांनी, विशेषतः भारतीय जनता पक्षाने एकदा त्यांच्या संदर्भातली जी काय भूमिका असेल की आपल्याला काय घ्यायची आहे, लढायचं आहे की इग्नोर करायचं आहे, हे एकदा ठरवावं. कारण हे रोजचं वस्त्रहरण sanjay raut जे करतात भारतीय जनता पक्षाचं ना, ते त्यांच्या समर्थकांनाही बघवत नसेल असं मला वाटतं. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की sanjay raut हे काय बदलणार नाहीत, ते त्यांची त्यांचं राजकारण तसंच आहे, त्यांनी तुम्हाला पूर्णपणे जोखलेलं आहे. आणि सामान्य माणसाला आता कुठेतरी असं वाटतं की बस झालं, ही हा तमाशा नेहमी नेहमी भारतीय जनता पक्ष आणि sanjay raut यांच्यामध्ये जो काही कलगीतुरा होतो त्यांनी लोकही आता कंटाळले आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने आता sanjay raut यांच्या संदर्भामध्ये एक ठाम काहीतरी भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं आणि तशी ते घेतील अशी अपेक्षा करूया. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.